समृद्ध व्यासपीठ, शास्त्रीय विचारांची बैठक लाभलेले सन्माननीय अध्यक्ष, चोखंदळ चिकित्सक परीक्षक वर्ग आणि या विज्ञान जत्रेच्या महोत्सवात सहभागी झालेल्या साऱ्या विज्ञानप्रेमी महामानवांनो, सर्वोच्च संस्कृतीचे आम्ही वारसदार, शांतता आणि अहिंसेचे आम्ही राखणदार, सत्य आणि सत्याग्रह शस्त्राने लढणार, प्रदूषणमुक्त भारत सत्यात उतरविणार. मित्रांनो, आपण हल्ली ऐकत आलो आहोत की पर्यावरणाचा समतोल बिघडत चाललाय. पण पर्यावरण म्हणजे नेमकं काय हो? रशियातील सुप्रसिद्ध पर्यावरण शास्त्रज्ञ डेसिल डोरोवस्की म्हणतात, मानवाच्या सभोवताली भौतिकशास्त्रानुसार घडणारी प्रत्येक दृश्य अदृश्य घटना म्हणजे पर्यावरण. निसर्गसृष्टीमधील पृथ्वी, आग, तेज, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांनी बनलेलं असं हे पर्यावरण. तीच पाच प्रमुख तत्वे आणि तेच या पर्यावरणाचे आधारस्तंभ. पण आता त्यांनाच तडा गेलाय. अहो, कचऱ्याची दुर्गंधी झाली, प्लॅस्टिकची लाट आली, दारिद्र्याची साथ पसरली, रोगराईने उचल खाल्ली, प्रदूषणाने मात केली, भू माझी लयाला गेली, भू माझी लयाला गेली. मित्र हो, पाऊस आपल्याला जगण्यास मदत करतो, पण पर्यावरणाच्या ऱ्हासामुळे हा पाऊस आपल्यावर रुसलाय का? पर्यावरणाने आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा या तीन मूलभूत सोयींसह अन्य अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. परंतु मानवाच्या स्वार्थी, अज्ञानी, बेदरकार, अडाणी, बेफिकीर, बिनधास्त व अविचारी हव्यासाने पर्यावरणाचा बेसुमार वापर करून त्याचा ऱ्हास केल्यामुळे आज अनेक जटिल समस्या निर्माण झाल्या आहेत. मित्र हो, आपण अन्नाशिवाय एक दिवस आणि पाण्याशिवाय एक तास जिवंत राहू शकतो, परंतु हवेतील ऑक्सिजन शिवाय क्षणभर सुद्धा जिवंत राहू शकत नाही. ऑक्सिजन निर्मितीचे सर्वात मोठे कार्य हे पर्यावरणातील वनस्पती करत असतात. वनस्पती हवेतील कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि मानवास उपयुक्त असा ऑक्सिजन बाहेर सोडतात. त्यामुळे वनस्पतींची लागवड व संवर्धन करणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. त्यासाठीच तर सुंदरलाल बहुगुणा यांनी चिपको आंदोलन चालविले आणि ते यशस्वी सुद्धा झाले. मित्र हो, आपला देश हा शेतीप्रधान देश आहे, परंतु अधिक उत्पन्न घेण्याच्या हव्यासापायी शेतकऱ्यांनी शेतीची जुनी पद्धत सोडून रासायनिक खतांचा व औषधाचा बेसुमार वापर करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे जमिनीचा कस दिवसेंदिवस कमी तर होतच आहे, परंतु या रासायनिक घटकांचा परिणाम सजीवांच्या आरोग्यावर होऊन त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात हानी पोहोचत आहे. मित्र हो, DDT या कीटकनाशकाच्या वापरामुळे कीटकनाशके मानवाच्या शरीरात कशी साठवली जातात आणि ती पुढच्या पिढीत कशी संक्रमित होतात याचे सत्य कॉर्सनने सन 1962 रोजी आपल्या सायलंट स्प्रिंग या पुस्तकाच्या माध्यमातून साऱ्या जगासमोर मांडले होते. उत्पादन कमी निघाले तरी चालेल, परंतु रासायनिक खतांचा आणि औषधांचा बेसुमार अनावश्यक वापर सोडून सेंद्रिय खतांचा वापर प्रत्येक शेतकऱ्याने करायलाच पाहिजे. आज जंगलतोडीचे प्रमाण वाढत चालल्यामुळे दिवसेंदिवस वनांचे क्षेत्र कमी कमी होत चालले आहे. यास्तव वनात वास्तव्य करून राहणारे पशुपक्षी नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. पूर्वीच्या सकाळी पक्ष्यांच्या किलबिलाटाने आणि चिवचिवाटाने आपल्याला जाग यायची, परंतु आता आपल्या जवळ असलेले पक्षी मोबाईलच्या तरंगांमुळे दुरावू जाऊ लागलेले आहे. यास्तव निदान वनांचे संरक्षण करण्यात आपण यशस्वी झालो तर पक्ष्यांचे आपोआप संरक्षण होईल. आपल्या जीवनाप्रमाणेच पशुपक्ष्यांचे जीवन देखील महत्त्वाचे आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाही. मित्र हो, तसंच सौर ऊर्जा ही एक कधीही न संपणारी नैसर्गिक साधन संपत्ती आहे. भविष्यात सौर ऊर्जेच्या वापरात वाढ करणे म्हणजे पर्यावरण संरक्षणाला हातभार लावण्यासारखेच आहे. पेट्रोल, डिझेल यांसारखे इंधनांचा मर्यादित साठा भविष्यकाळात संपण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून या इंधनांच्या ऐवजी पर्याय म्हणून आपण अमर्यादित असा सौर ऊर्जा आणि सौर बंब, सौर चूल यांसारख्या वस्तूंचा वापर केल्यास भविष्यातील अनेक संकटातून मुक्तता मिळून आपण पर्यावरणाचा ऱ्हास थांबवू शकतो. मित्र हो, कॉन्क्रीटची जंगले ठरतील संहारक पाऊले. कॉन्क्रीटची जंगले ठरतील संहारक पाऊले. प्लॅस्टिकचा उपद्व्याप देईल जनांना संताप. बेसुमार वृक्षतोड देईल संहाराला जोड. बेसुमार वृक्षतोड देईल संहाराला जोड. विषारी द्रव्याचा ताप होईल भीतीचा बाप. याने होईल प्रदूषण, करील मानवांचे शोषण. हे सर्व जर टाळायचे असेल तर, हे सर्व जर टाळायचे असेल तर निसर्ग नियमांचे पालन करूया, वृक्षवेलींचे संवर्धन करूया. निसर्ग नियमांचे पालन करूया, वृक्षवेलींचे संवर्धन करूया, नैसर्गिक संपत्तीचे जतन करूया, भयमुक्त संहारमुक्त जीवन जगूया, पर्यावरण वाचवूया, देश वाचवूया. मित्र हो, प्रत्येक नागरिकाने जर अधिक जागरूक होऊन जीवन जगल्यास भविष्यातील अनेक संकटातून आपण मार्ग काढू शकतो आणि पर्यावरणाचा तोल सांभाळू शकतो. मित्र हो, अर्थात हे कोणी एकट्याचे काम नाही, ही सांघिक कामगिरी आहे. आपण समजूतदारपणाने वागावे आणि इतरांनाही तसे वागण्यास प्रोत्साहित करावे. अशाने आपणही वाचू आणि पर्यावरणही. फार काही बोलते आहे, खूप काही मागते आहे, लहान तोंडी मोठा घास घेते आहे, परंतु तुम्हाला आणि मलाही माहीत आहे पर्यावरण संरक्षण आजच्या काळासाठी गरजेचंच आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.